Hello everyone, welcome back to our channel. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर मैत्रिणींनो, आजचा व्लॉग असणार आहे shopping vlog. तर आजचा व्लॉग खूप स्पेशल होणार आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत कनेक्ट राहा. तर घरासाठी मी काही प्रोडक्ट्स मागवले होते, तेच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आणि त्यांची रिव्ह्यूसुद्धा शेअर करणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत कनेक्ट राहा. तर चला तर मग बघूया मी माझ्या घरासाठी काय काय मागवलं आहे ते. तर बघा, सर्वात पहिलं प्रोडक्ट हे आहे. तर मी बघा हे सगळे प्रोडक्ट्स मी तुम्हाला एक एक करून दाखवते आणि त्यांची रिव्ह्यूसुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. तर सर्वात आधी मागवलेलं आहे मी हे किंग साईज बेडशीट. तर खूप छान बेडशीट आहे हे. तर छान प्रिंटेड असं बेडशीट आहे, मिक्स कॉट कपडा आहे, कॉटन आणि पॉलिस्टरचं मिक्स कपडा आहे, पण बिलकुल सरक सरकणार नाही बेडवर जर आपण अंथरलं ना तर बिलकुल सरकणार नाही. खूप छान अशा क्वालिटीचं बेडशीट आलेलं आहे, कपडा पण सुद्धा खूप छान आहे. तर तुम्ही जवळून सुद्धा बघू शकता, तशी प्रिंट आहे याच्यावर. तर व्हिडिओ थोडंसं ब्लर येते I think, पण ओरिजिनलमध्ये खूप सुंदर दिसतंय. बेडशीट किंग साईज बेडशीट आहे विथ पिलो कवर. तर हे एक मागवलेलं होतं आणि याची प्राईस होती टू नाईन्टी वन रुपीज, तर दोनशे एक्क्याण्णव रुपयाला हे मला आलेलं आहे. तर खूप छान क्वालिटी आहे, बिलकुल कपडा सरकणार नाही. जर आपण गादीवर टाकलं तर खूप छान असं स्ट्रेट राहणार बेडशीट आहे. तर क्वालिटीसुद्धा छान आहे आणि रिझनेबलसुद्धा आहे. तर नक्की तुम्ही सुद्धा जर हवं असेल तर मागवू शकता. तर छान रेटिंगसुद्धा आहे. तर मी रिव्ह्यू बघूनच सगळं ऑर्डर केलेलं होतं, तर क्वालिटी छान आली, तर मग मी हे राहू दिलं, तर आवडलं मला. तर मग आता नेक्स्ट प्रोडक्ट मागवलेला आहे मी. नेक्स्ट प्रोडक्ट मागवला होता कुंकवाची कुयरी. तर कुंकवाची कुयरीसुद्धा मला तिथे जरा कमी रेंजमध्ये मिळाली, वन नाईन्टी टू रुपीजला मिळाली. तर ही कुयरी आपण जर देव देवपूजेच्या दुकानात गेलो तर टू हंड्रेड, टू ट्वेंटी, दोनशे, दोनशे वीस, अडीचशे रुपयापर्यंत मिळते आपल्याला. पण meeshoला मला स्वस्त मिळाली आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. पूर्ण पितळाची आहे, पूर्ण ब्रासमध्येच बनलेली आहे आणि हेवीसुद्धा आहे. तर मस्त दणकट कुयरी आहे आणि स्वस्त पडली, वन नाईन्टी टू रुपीजला मिळालेली. तर जे जे प्रोडक्ट्स मी मागवलेले त्यांचे सगळ्यांचे फोटोज तुम्हाला मी व्हिडिओच्या बाजूला देणार आहे. तर नक्की तुम्ही चेकआउट करा, meeshoला एकदा व्हिजिट करा आणि प्रोडक्ट जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मी खाली दिलेली लिंक तर त्याच्यावर क्लिक करून तुम्ही प्रोडक्ट ऑर्डरसुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने हे बघा, हे कुयरीचं चार याच्यात चार बाऊल आहेत त्याच्यात कुयरीमध्ये आणि असे हळदी कुंकू, अक्षदा आणि अष्टगंध ठेवण्यासाठी कुयरी मागवलेली मी. तर ही सुद्धा खूप छान क्वालिटीची आलेली आहे. त्यानंतर मागवलेलं होतं मी आपलं सोप स्टँड, सोप स्टँड म्हणजे सोप केस मागवलं होतं. त्याच्यामध्ये आपण जर विमचं लिक्विड टाकून किंवा कोणत्याही डिशवॉशर लिक्विड टाकून आपण इथे डिशवॉशर लिक्विड स्प्रे करू शकतो अशा पद्धतीने. आणि डिशवॉशर लिक्विड आपण इथून स्प्रे करून आपण छान असे भांडे वॉश करू शकतो, भांडे धुवू शकतो. तर अशा पद्धतीचं हे सुद्धा आहे. तर हे मी कॉम्बोमध्ये मागवलेलं होतं. One sixty two, one forty two या वन सिक्स्टी टू असं काहीतरी, याची एक्झॅक्ट प्राईस मला आठवत नाही. तर हे सुद्धा खूप छान क्वालिटीचं आलेलं आहे, मटेरियलसुद्धा खूप छान आहे. तर सगळे प्रोडक्ट मी रिव्ह्यू बघूनच ऑर्डर केलेले आहेत आणि खूप छान आलेले आहेत. तर नक्की जर हवं असेल तुम्हाला तर तुम्ही सुद्धा shopping करू शकता meeshoवरून. आणि meeshoला ना आपले होम अप्लायन्सेसची shopping खूप स्वस्त पडते, रिजनेबल रेटमध्ये सगळे प्रोडक्ट्स अवेलेबल होतात. नंतर मागवलेला आहे मी हा मसाजर कोंब किंवा याला मसाज कोंब सुद्धा म्हणतात. म्हणजे जेव्हा आपल्या केसांमध्ये डेंड्रफ वगैरे राहतो तर हेअर वॉश करताना आपल्याला अशा पद्धतीने असं मसाज करून सगळा हेअर आपला हेअरमधला जो डेंड्रफ असतो तो सगळा क्लीन होऊन जातो. तर खूप छान मसाज आहे आणि आपण हाताने जास्त वेळ आपण रगडल्यानंतर आपल्या हाताची बोटंसुद्धा दुखायला लागतात. तर खूप सॉफ्ट आहे हा हेअर कोंबसुद्धा. आणि हे सगळे त्याचे जे लीड्स आहेत तर हे टीथ आहे त्याचे, ते सगळे सिलिकॉनच्या मटेरियलने बनलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्या डोक्याला सुद्धा काही जास्त स्काल्पला लागत नाही. तर खूप सॉफ्ट आहेत आणि स्काल्पला पण खूप छान असं मसाज मिळतो आणि छान असं आपल्याला एक रिलॅक्सेशन फील होतं. तर हा आहे एटी थ्री सेवन्टी थ्री रुपीजला मागवलेला आहे मी हा. तर हा सुद्धा खूप छान आलेला आहे. तर डिलिव्हरीसुद्धा खूप फास्ट झालेली होती याची. तर एट सेवन्टी थ्री रुपीजला हा कोंब मागवलेला आहे. हेड मसाज कोंब आहे आणि आपण हेअर वॉश करताना, हेअर ऑइलिंग करताना यूज करू शकतो. अशा पद्धतीचा हा एक कोंब मागवलेला आहे. त्यानंतर मी मागवलेलं होतं दिवे. तर दोन कॉम्बो दिवे मागवले होते दोनशे रुपयाचे मी. तर हे दिवे ना आपल्याला दुकानात जर गेलं तर शंभर शंभर रुपयालाच मिळतील I think, पण त्यांचीसुद्धा क्वालिटी छान आलेली आहे, तुम्हाला मी दाखवते. तर हे सगळं मी आधीच ओपन करून पाहिलं होतं. आणि हे बघा अशा पद्धतीचे हे दोन दिवे मागवलेले आहेत मी, तुम्हाला दिसत असतील व्हिडिओमध्ये. तर हातात ठेवून दाखवते मी तुम्हाला अशा पद्धतीचे हे दोन दिवे. तर दिवेसुद्धा खूप छान आहे, त्यांची आतमध्ये अशी डिझाईन आहे दोघं दिव्यांची आणि खूप मस्त आलेले दिवे, हेवीसुद्धा आहे. तर तुळशीजवळ आणि आपण आम्ही गजानन महाराजांच्या फोटोला मी दिवा लावते ना, तर त्यासाठी मला झालेला आहे छान असा, किंवा मग पूजेतसुद्धा आपल्याला ठेवू शकतो. अशा पद्धतीचे खूप सुंदर असे दिवे आलेले आहेत आणि क्वालिटीसुद्धा छान आहे दोघं दिव्यांची. तुम्हाला मी दोघं एक एक हातात ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की कसे दिसतात एक्झॅक्टली. तर अशा पद्धतीने हे दिवे दिसतात. हा फोटो काढ. ही सगळी shopping केलेली आहे मी meeshoवरून. तर meeshoवरून मागवलेलं होतं मी हे कुईरी, दिवे आणि सोपकेस.
तर सगळं shopping आता माझी झालेली आहे meeshoवरची. तर तुम्हाला जर हवी असेल तर हे प्रोडक्ट्स, तर प्रोडक्टची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन नक्की चेकआउट करा. पाहिजे असेल तर तिथे लिंकवर क्लिक करून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर कसा वाटला माझा तुम्हाला meesho haul pack? तर खूप स्वस्त स्वस्त तर खूप स्वस्त आणि रिजनेबल रेटमध्ये सगळे प्रोडक्ट मिळाले आणि विथ क्वालिटी मिळाले. तर तुम्हाला हवं असेल तर नक्की एकदा चेकआउट करा आणि तुम्ही तिथून बाय करू शकता. तर हा होता आपला एक छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.